काय करंट मारते.
karjat ट्रेन.
थांबे. तर मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे वाईब विथ कदम. आता आपण आलो आहे घाटकोपर स्टेशनला. पाठी बघू शकता तुम्हाला, घाटकोपर स्टेशनला आहे. सकाळचे वाजले सात आणि आपण आता आपण जाणार आहे ट्रेकिंगला. आज पकडणार आहे आपण, आता पकडला इथं आलो आहे करजतची ट्रेन. हे बघा, करजतची सात बारा सात तेराची घाटकोपरपासून करजतची ट्रेन लागलेली इथं. तर आपला अचानकमध्ये प्लॅन ठरला काल की आज ट्रेकिंगला जायचं आहे. तर आज आलो आहे आता. आणि सकाळ सकाळ आता आपल्याला वंदे भारत बघायला भेटले, तर वंदे भारतचा शूट टाकतो तुम्हाला, आता दाखवतो तुम्हाला. वंदे भारत सकाळ सकाळ बघायला भेटले आपल्याला. आता जाऊया आपण, वंदे भारत नाही पकडायची पण करजतची ट्रेन पकडायची. तर आपण जाऊया आता वरती आणि तिकडे जाऊया. आणि कुठे जाणार आहे ट्रेकिंगला, कुठल्या किल्ल्यावर जाणार आहे तुम्हाला पुढे सांगतो आता मी. चला बघा, विमान दिसतंय वरती वन साईडला, बघा तिकडे तिकडं. हा बघा माझा मामा. आम्ही आपण आपण घाटकोपरवरून आलो आपण. आणि आपल्याला आता इथे एक बंदा एक जॉईन होणार आहे, त्याचं नाव तुम्हाला सांगतो मामा.
सिद्धेश जाधव.
सिद्धेश जाधव बंदा आपल्याला जॉईन होणार आहे. तो येईल येईल बघा, तो एंट्री मारतोय.
कुठे गेला?
हाय कुठे? हा बघा, आपल्याला एक बंदा जॉईन झालेला आहे, आपल्याला मानलेला मामा.
मानलेला बाबा रे, सक्का बाबा मामाचा.
हा बघा, आपला मामा जॉईन झाला इथं.
तुम्ही एवढं लांबून आलात, एक सीट घेऊन नाही आला तिकडं.
नाही, बसायला नाही भेटला.
हा karjat स्टेशनला आपण आता उतरलोय आणि थोडंसं आपल्याला काय ते खायला घेतोय. हे बघा, पार्सल घेऊ तिकडे काय ते खायला, भूक लागेल नंतरला. आणि आपण आता जाऊया वर तिकडे जायला. हो, रिक्षा पकडली आपण, आता रिक्षा करू, तिघांची सीट, रिक्षा करून जाऊ.
karjat स्टेशनपासून थोडंसं पुढे चालल्यावरती तुम्हाला शेअरिंग ऑटोही मिळतील.
कुठे जायचं आहे?
bhimgad.
भीमगडला.
भीमगडला चला, bhimgad.
भीमगडला चाललोय. तर जाऊयात आपण, उतरू, बघू कसं कसं आहे.
भिवगड ना? हा, भिवगड.
हां, भिव भिवगडला. तर व्ह्यू बघू कसा देता येतोय. चला जाऊया, बघूया.
तिकडून रिक्षा मिळणार नाही ना येताना?
एस टी बस जातात का? नाही ना. अशी बघा, एक साईडला भारी व्ह्यू आलाय, वन साईड. हे बघा, आता आपला स्पॉट येईल उतरायचा. आता इथं उतरलोय किल्ल्याच्या खालती, भीमगडाच्या भीवगडाच्या खालती. रिक्षामध्ये उतरलो तर वन साईडला तुम्ही व्ह्यू बघा किती भारी येतोय ते बघा. पण दोघं तीन जण आहेत सोबत. आपल्याला इथून बोललं झालं की ते वरती जायचं आहे, हा ह्या रोडनी, हा वाला रोडनी. आणि इथं वरती इथून वरतून आंब्याच्या इथून वाट आहे आणि हा वाला वरचावाला किल्ला आहे हा बघा. आणि तो बघा आता तुम्हाला तुम्हाला दाखवतो एक हा वाला व्ह्यू बघा वरचावाला, वॉटरफॉलचा एकदम धबधबा. आणि हा वाला किल्ला इकडे बघा. सुरुवात केलेली आहे, बारीक बारीक दगडांची वाट आहे. आणि वरती आपल्याला आता आंब्याच्या झाडाच्या जाय बोलले होते, आंब्याचं झाड भेटलेलं आहे. हा बघा आंब्याचं झाड, दाखवा कुठे आहे तो. <laughs> ठेवले त्यासाठी खास.
बाबांची दगड.
थोडासा रेस्ट घेतला मी इथं आणि तिकडून भजी आणलेली खायला, ते खात आहेत. दाखव खा. <laughs> तो बघा गौर कामत खालचा गाव. आपला ब्रेक संपलाय, ब्रेक एंड. आपण चालायला वरती आता. या साईडला टेकडी लागली, या साईडला एक टेकडी टेकडी लागले. हे बघा या साईडला धबधबा, या साईडला किल्ला.
वरतून बघायचा होतो. खाली जायला का आपल्याला रे?
परत जाऊया. हे बघा मला खेकड्यांची गुफा भेटलेली आहे इथं.
असते.
खेकड्यांची गुफा नसते ना, खेकड्यांची पिलं आहेत.
ठिकाणी सगळं बनवून ठेवलं.
ते फोडतात ना.
हा, पुढे झाडं पडतात हे काय?
हे काय आहे, थोडा कडा आहे थोडासा.
ए, कुठं नीट आहे.
हम्म हे बघा कसं जायला लागतंय वरती. दृश्य बघू शकता मी. भटकंती करायची सह्याद्रीमध्ये अशीच मजा आहे. जी हद्द सुरू झाली इथं पूर्ण. या साईडला पूर्ण तटबंदी आहे पूर्ण. हे बघा तिथं वाट आहे. आणि हा वाला व्ह्यू बघा मित्रांनो तुम्ही. हद्द पण कशी आहे बघा ना, पूर्ण कोरले हे लावलेले आहेत कडा. हे बघा आणि बघा सुरू होतो ते किल्ला इथनं आपला किल्ला आहे भिवगड. तेव्हा फोटोशूट चालू आहे थोडंसं. एक साईडला गावतं कशी बघा, त्याला ना फोटोशूट करू द्या, त्याला बघू. या साईडला पण दुसरं गाव आहे कुठलं तरी, गावाचं नाव नाही माहिती पण भारी दिसतं एका साईडला पण.
गोपाळगड
karjat सिटी आहे I think.
तू बोलला तर राहिलेला ताईच्या घराच्या वरती किल्ला आहे.
बघा पाऊस तर नाही, पाऊस तर नाही म्हणून भारी वाटतं आज, नाही तर पावसाने पूर्ण चिकचिक झाला असता, पूर्ण बघायला शूट पण जास्त करायला भेटलं नसतं आपल्याला आणि क्लिअर नसतं आला एवढा व्ह्यू. हे बघा किल्ल्याचे अवशेष, हे बघा. चला कुठे पण एक साईडने जाऊ पूर्ण, एक साईडने बघायला भेटेल आपल्याला. किल्ला आहे का?
वा वा
हा वरती एक आपले झेंडे लावले बघा, भगवा झेंडा.
आलेच पोरं नाही कोणतरी
ते पण चौतारा औषध आहे पूर्ण.
तिकडून आले वाटते.
हा बघा तिकडून यायला पाहिजे ना आपण,
हा जागा जाऊनच
हां तिकडून आलो पाहिजे होतो. ते लोक आहेत, कोण ना कोणतरी भेटतात, हा
नाही ते आपल्यावरच होती वाटते ही पोरं. ते आपल्यावरच होती.
बघायलाच भेटतात असं बघा. हे बघा पाण्याचा टाका आपल्याला दिसतंय, हे बघा खूपच भारी, एकदम सुंदर. आपल्याला बघा कोण ना कोणतरी भेटतात बघायला किल्ल्यावरती. पाण्याचे टाके आणि भिवगडाचा फलक लागलेला आपल्या इथं, भिवगडाचा फलक. हे बघा
गुहा नाही, गुहा आहे असं गुहा आहे काय ती? हा किल्ल्यावरती नाही नाही एक गुहा पण आहे याच्यात.
के उ, हे बघा पाण्याचा टाका,
पाण्याच्या टाक्या, गुहा, गुहा आहे बघ ना, विरल तटबंदी, ज्योताचे अवशेष, बालेकिल्ल्याचे अवशेष, खंदक पुरातन अवशेष जे आहे ना गुहा, ते बघ गुहा विरगळ तटबंदी.
बघा फलक आहे. आलोय आता वरती पाण्याच्या टाक्याच्या इथे बसलोय, थोडा रेस्ट साईडला. इथं खाली व्ह्यू बघतोय, खाली पोहायला यायचंय.
जाऊया ना पोहायला त्याच्यात
खाली मोठं मोठं तळ आहे एक,
तुझा
ते बघा खाली नसेल माहिती नाही आता, माहिती आहे एवढं मजबूत व्ह्यू पण भारी आणि किल्ला पण भारी आहे.
पूर्ण karjat आहे ना, karjat ना, karjat तालुका असेल.
हम तोड़ जाएंगे सब तुमसे फिर, जब से तुम नजर में आए, हम तो हो गए जवां, धीरे धीरे था लम्हा, तू तो होना ये तस्वीर बनाए रखा।
नाही इथं बघ कसं भारी आहे बघा.
एक नंबर वाटतं, एक नंबर. पाणी टाकत.
ककून आपल्याला भेटले तर बाजूला होता एक साईडला.
कसलं ककून आहे?
कसलं ककून आहे काय माहिती नाही. बघ शूट मार.
अरे कातलांची भाजी नसते का असं?
आणि काटलांची वेळ नसते का आपल्या इथं काही एखादं भाजी असते ती काटला खातात ती.
हा.
हा मग फोकस नाही ते. हम्म, ते बघा इथं अडकव, इथं अडकवून ठेव.
नाही तर कोणतरी येईल आणि ते घेऊन जाणार.
हा काय त्यामध्ये बेडक्या पोहत आहेत. पूजेचं ताट पण ह्याच्यात ठेवलेलं आहे. हलका हलका पाऊस लागला आता, वातावरण बदललं, चेंज झालं लगेच आता. बस मी बसलो होतो वरती किल्ल्याच्या ह्याच्यावरती, टाक्यांच्या इथे बसलो होतो जरा किल्ल्यावरती. आणि हा दुसरा रस्ता आहे या साईडचा, इकडून यायला खालतून ट्रेकला सुरुवात करायचा.
अरे ते
टाकी किती भारी आहे बघा
अर्चना टाके, अरे ते अर्चना टाके दाखव ना, बोलूच नको तू.
आतमधून. अर्चना टाकी लिहिलंय का? हां हे काय अर्चना टाकी आहे, फलक पण लिहिलेलं आहे इथं. टाकी क्रमांक दुसरा, भुयारी टाकायची बघा तिथं पण लिहिलंय. हम्म. असं इथं म्हणजे पायऱ्या दिसतात फक्त आपल्याला, फक्त थोड्या थोड्या. कुठे तटबंदी? हे बघा तट तटबंदीचे थोडेसे औषध राहिलेले आहेत फक्त इथं थोडे थोडेसे. हे बघा तटबंदी, तर ह्याचं नाव इथं लिहिलं होतं फलक, ते पण तसं काढले कोणीतरी. तटबंदीचं औषध आहे बघा, पायंड्यात वरती.
जाऊया पावसाच्या नंतर
हां
थांबत नाही.
हे बघा आपल्या इथं पायऱ्यात लागल्या इथं खाली चढायच्या आणि उतरायच्यात दोन्ही. इथून स्टार्टिंग आहे किल्ल्याची, म्हणजे आपण पाठीकडून चढलो होतो बालेकिल्ल्याच्या इथून, बालेकिल्ल्याच्या वाटेच्याकडून आपण वरती गेलो किल्ल्यावरती. आणि ही स्टार्टिंग आहे या साईडला. इथून खोदी पायऱ्या बघा, इथं पण फलक लावलेला आहे खोदी पायऱ्याचा. आणि पायऱ्या तिथं त्या साईडला पूर्ण असं एकदम असं खिंडी खिंडीसारखं नसतं का त्याच्या त्यासारखं आहे पूर्ण. हे बघा पूर्ण खिंडीसारखं आहे. हे बघा वन साईड आहे. हे बघा खाली चालला आपला मामा, खिंडच वाटतं ना एकदम प्रकारची. तर आता खाली खामाला खालना व्ह्यू दाखवतो तुम्हाला कसा आता. आपल्या जुन्या मावळ्याने आणि राजांचे किल्ले आहेत, भारी तर असणारच.
इकडे बघ, इकडे बघ ना.
हे बघा आणि आता इथं बिग भुयार आहे, म्हणजे गुफा आहे छोटीशी, मला दाखवतो तिथं जरा. कसली तरी मूर्ती आहे आणि हे वाघ आहे, वाघाचे चित्र आहे,
तुला शरब म्हणतात, शरब.
वाघाचे चित्र आहे, शरभ ना. हा, आणि ही गुहा बघू शकता तुम्ही कशी आहे. ही बघा कशी पडतायत मध्ये, आणि बघा कशी गुफा आहे. वाटवाळांचा पूर्ण आवाज येतात मध्ये. हे बघा,
नको इकडे नको जायला.
हे बघा, हा बघा घुबड.
काय घाबरतोय?
घुबड
हा घुबड आहे, घुबड घुबड आपल्याला तुम्हाला दिसलाय.
काय वास येतोय एवढा?
अचानक मध्ये बघायला आता घुबड दिसला. हे बघा, हा दिसलाय मला.
दिसला का त्या व्हिडिओ मध्ये?
तुम्ही आता तुम्हाला व्ह्यू दाखवतो दोन मिनिटं, मला दोन मिनिटं. बघा, हा बघा,
म्हणजे काय आहे ते?
हे बघा,
हो हो, खाली थांब थांब.
ए नको जास्त इकडे.
हे कशासाठी आहे काय माहिती नाही, ती गुफा आहे.
रस्तात म्हणजे आपलं अजून दुसरं
हा आवाज बघा, तुम्हाला तुम्हाला आवाज येत असेल बघा कसला आहे तो.
मोबाईलला
वटवाघळांचा आवाज येतो बघा, वटवाघळ. खूप भारी आपल्या कारागिरी पण काम पण भारी केलेलं होतं इथं किल्ल्यावरचं.
एवढंच आहे का? एवढंच आहे का?
हा,
एवढंच आहे. लांब करणार.
हे उन्हाळ्यामध्ये जाऊ शकतो इथं.
हे घोर वाटतंय.
बघा दुसरी पण एक गुफा आहे इथं वरती, ही बघू शकता तुम्ही. आता पावसाळ्यामध्ये इथं जात नाही, नाही नको सांगायला नको ते. पब्लिक. हे बघा गुफा बघा, गुहा, आणि तिथं वरती एक आहे गुफा, आणि हा पूर्ण असा कडा एक साईडला, आणि ह्या ह्या पायऱ्या आहेत खाली जायला, आणि हा वाला पॅच एक बघा.
खोदीव पाहिजे
हम्म काय टाकी दिसते, दिसते तिथे.
बोल ना, सगळं बघायला इकडे होतं.
हां खरं आहे एक मतलब म्हणजे पूर्ण एंटर करायचं पूर्ण किल्ल्यामध्ये पॅच हा वाला आहे, हा वाला मस्त वाला.
अरे मला आपल्या बघितलं का? आतमध्ये जायला असेल.
आतमध्ये नसणार
इथे भारी टाकी भेटते आपल्याला. हां त्या घुबडानी मारलेले वाटतं वाटतं वागोळ, तो वरती मेला होता, वास येत होता.
वास येतो तिथं. तू घोड आलाय का व्हिडिओ मध्ये?
हां आलाय.
तोच ओरडत होता वाटतं एवढं जोरात जोरात.
हम्म घुबडानी वाटवागोळ वरटतायत वरती. हे बघा खूप भारी दिसतंय. इथे आतमध्ये गुफा आहे पूर्ण.
पण नशा इथंच ठेवायचं आपण.
हम्म
सांगतोच नाही इथंच. हा रे
खूप छान कोरलेलं आहे. पाणी, गोड्या पाण्याच्या टाक्यात पियासाठी, पाणी पियासाठी.
घोडात पाणी असलं ना इकडं लवकर तर जाईल उडून.
आम्हाला उतरताना बघा काय भेटलंय, गाईवर कावला भेटलाय आणि तिकडे त्याचा वासरू चरतोय. तर याने आपला पूर्ण हा किल्ला संपूर्ण एक पूर्ण फिरून झालाय. आता आपण असं खाली उतरलोय बघा, पायथ्याशी आलोय, म्हणजे खाली किल्ला उतरून पूर्ण खाली आलोय.
बघ
आम्हा
बाहेर ना जाऊया बस.
तर अशा प्रकारे आपला पूर्ण किल्ला फिरून झाला आहे वरती. आता आपण खाली उतरलोय, रस्त्याला आलो आता. तर किल्ला बघू शकता तुम्ही वरती बघा. तर आपला हा किल्ला पूर्ण फिरून झाला आहे. जर तुम्हाला आपल्या या किल्ल्याचा पूर्ण असा व्लॉग हा आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटू आपण आपण अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ इथेच एंड करतो. मग आता जाऊ, आता घरी चाललो आहे. चला, tata, bye bye, good night and take care.